शिल्पा शेट्टीचा आध्यात्मिक अनुभव, शनिशिंगणापुरात शनी देवाचे दर्शन. सुप्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा शेट्टीने आज शनिशिंगणापुरात जाऊन शनी देवाचे दर्शन घेतले. या खास प्रसंगी तिचा पती राज कुंद्रा, मातोश्री सुनंदा शेट्टी आणि राज कुंद्रा यांची बहीण रीना देखील तिच्यासोबत उपस्थित होते. शिल्पाने शनी देवाला तैलाभिषेक केला आणि त्याच्यासमोर प्रार्थना केली. या धार्मिक स्थळावर शिल्पा आणि तिच्या कुटुंबियांचा देवस्थानच्या वतीने सन्मान करण्यात आला. शिल्पा शेट्टी नेहमीच धार्मिक स्थळांना भेटी देताना दिसते. तिची देवावर कमालीची श्रद्धा आहे. आजच्या या भेटीत तिने शनी देवाचे दर्शन घेण्यासाठी चौथ्यावर जाऊन एक अद्वितीय अनुभव घेतला. तिचा पती राज कुंद्रा देखील या आध्यात्मिक यात्रेत तिच्यासोबत होता. शिल्पा शेट्टीच्या या भेटीने तिच्या चाहत्यांना एक नवीन प्रेरणा दिली आहे.